गर्दी जमा झालेली कोणाच्या नशिबी गुलाले सुपर फास्ट गाड्या पडणार आहेत बिना ब्रेकच्या गाड्या आहेत मागेवा सुटल्या गाड्या सुटल्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या छोटा सर्जा आणि त्याच्या सोबत पक्ष आहे तिकडे दहावी पळती

मगाशी सांगितला बैलगाडीचा खेळ सगळ्यांचा लक्ष लागला होता ज्या बैलांची चर्चा सध्या तरी मुंबई बैलगाडी शर्यतीमध्ये अशी मुंबईची यवन जोडी आपल्याला पाहताना पुन्हा एकदा पाहायला मिळाली त्यांच्याशी बोला दादा त्यांच्याशी बोला त्यांच्याशी बोला अभिनंदन अनिल शेट पाटील घेसर यांचा ऑलराऊंडर सैराट पाला आणि त्याच्यासोबत यक्विरा प्रसन्न रामदास शंकर पाटील व आर्या मिलिंद शेठ पाटील सुरेंदर शेठ पाटील खोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडॉन